याबद्दल आपण अधिक माहिती घेणार आहोत Rahul Kulkarni यांच्याकडनं. राहुल, आता पुढे काय, अनेक प्रश्न आहेत. नेमका हा संपूर्ण वीस एक दिवसाचा काळ ज्यामध्ये ही सगळी मतदान प्रक्रिया, मतमोजणीची जी मशीन्स आहेत ती नीट ठेवावी लागणार आहेत आणि पुन्हा एवढं सगळं करून पुढच्या मतदानापर्यंतचा जो काळ आहे त्यात आचारसंहिता काय, अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
हे बघा, आता प्रज्ञा, याची कुणाला तरी जबाबदारी घ्यावी लागेल. ज्या पद्धतीचा त्रागा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला सलग दुसऱ्या दिवशी, आणि हे खरं आहे की स्वायत्त आहे राज्याचं निवडणूक विभाग, त्याच्याकडे खरं तर फक्त आणि फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेणे एवढीच जबाबदारी असते.
हम्म.
केंद्रीय निवडणूक आयोग विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका घेत असतात.
हम्म.
याच्यात आलेलं हे जे कमालीचं अपयश आहे ते पाहता आता याची कुणाला तरी जबाबदारी घ्यावी लागेल. असं तर चालणार नाही की इतक्या पाच वर्षानंतर झालेल्या निवडणुकीमध्ये प्रचंड गोंधळ आहे. सुप्रीम कोर्ट म्हणाले की तुम्हाला काय कळतं की नाही, आम्ही काय सांगितलं तुम्ही काय केलं. तर याचा पहिला अर्थ मला जो दिसतो आहे तो कुणावरती तरी आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये गाज पडेल.
हम्म. हम्म.
राज्याच्या निवडणूक आयोगाचे प्रमुख आहेत I S अधिकारी असलेले श्री दिनेश वाघमारे, त्यांच्यावरती या संदर्भात काही विचारणा केली जाते का, किंवा त्यांच्या खात असलेले विभागातली जी कोणी मंडळी आहेत कुणाला तरी याची जबाबदारी घ्यावी लागेल.
हम्म. हम्म.
कधीही न झालेला असा अनप्रेसिडेंटेड प्रसंग महाराष्ट्रात उद्भवलाय आणि तो फक्त या निकालाचा नाहीये.
हम्म.
आपल्याला एक मोठी ब्रेकिंग बातमी मी देतो की राज्य सरकार अधिकृतपणे निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये आजच तक्रार दाखल करणार आहे आणि ती निवडणूक आयोगाकडे ऑफिशियली ती तक्रार दाखल केली जाणार आहे.
हम्म. हम्म.
हे कधी झालं होतं महाराष्ट्रामध्ये की राज्याच्या निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये राज्य सरकारनंच तक्रार केलेली आहे? आज ती तक्रार दाखल होईल आणि म्हटलं जाईल की हे जे काही चाललंय ते काही बरोबर नाहीये.
हम्म.
म्हणून मी म्हटलं की आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये कुणावरती तरी जबाबदारी निश्चित केली जाईल. पहिला तर प्रश्न दिनेश वाघमारे यांनाच विचारला जाईल की तुमच्याकडे हे सगळं नियोजन होतं ते ते का नाही केलेलं. आणि हे खरं आहे की मी जे मगाशी म्हणालो की आता तुम्हाला ईव्हीएमचं संरक्षण करणं, तिथे पहारे लावणं, गोदामं ताब्यात घेणं, तिथे पुन्हा सगळ्या राजकीय पक्षांना आपले कार्यकर्ते लावणे वगैरे हे सगळं करावं लागेल.
हम्म.
सगळ्यात महत्वाचं प्रज्ञा, निवडणुकीच्या एकूणच प्रक्रियेबद्दल जनसामान्यात मतदारामध्ये विश्वासार्हता कशी उरेल या प्रश्नाचं उत्तर निवडणूक आयोगानं द्यायला हवं.
हम्म.
मतदार यादीतले गोंधळ वगैरे माझ्या मते त्याच्यावरती बऱ्यापैकी सुप्रीम कोर्टानं क्लॅरिफिकेशन दिलेलं आहे. त्याच्यातल्या या गोंधळाचा आत्ताची गोष्ट नाही, गेल्या वीस वर्षात ते सुरू आहे. पण आता जे काही सुरू आहे ते मात्र अनप्रेसिडेंटेड, कधी न झालेलं, अत्यंत गलथान पद्धतीचं हे सगळं सुरू आहे.
हम्म.
आणि त्याच्यामुळे आता याची पहिली जबाबदारी मला वाटतं की कुणावरती तरी घ्यावी लागणार आहे, कुणावरती तरी मोठी कारवाई होईल.
हम्म.
त्यांनी ती नाही घेतली तर मग निवडणूक आयोगाच्या या गोंधळाला कुणी जबाबदार नाही, केवळ मतदार आणि राजकीय पक्षांना मानसिक ताणतणावाला सहन करावं लागलं एवढंच त्याचा अर्थ होईल. पण असं मला वाटत नाही. ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणे दोन वेळेला आपला त्रागा, नाराजी व्यक्त केली आहे ती पाहता कायद्याचं जे काही आकलन करण्यामध्ये निवडणूक आयोग पूर्णपणे अपयशी ठरला हे तर सिद्धच झालेलं आहे.
होय.